माढामध्ये मविआला धक्का बसण्याची शक्यता आहे. काँग्रेस नेते धवलसिंग मोहिते पाटील यांच्या संपर्कात भाजप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उद्या धवलसिंग मोहिते पाटील यांच्या अकलूजमधील प्रतापगड या निवासस्थानी भेट देणार आहेत. या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी, माजी मंत्री दिवंगत प्रतापसिंग मोहिते पाटील यांचे धवलसिंग हे पुत्र आहेत. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी सचिन कसबे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सचिन, काय अधिक माहिती मिळते?
ही मोठी बातमी आहे. माढा लोकसभा मतदारसंघ आपल्याकडे राखण्यासाठी भाजपनं आता पावलं उचलण्यास सुरुवात केलेली आहे. खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी माढ्यातल्या राजकारणामध्ये लक्ष घातलेलं आहे, त्याचाच हा भाग मानला जातो. काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांचे चुलत बंधू आहेत आणि ते आता भाजपच्या भाजप त्यांच्या संपर्कात आहेत. उद्या फडणवीस यांची अकलूजमध्ये सभा आहे. त्यापूर्वी देवेंद्र फडणवीस हे धवलसिंह मोहिते पाटील यांच्या निवासस्थानी चहा पानासाठी जाणार आहेत. आपण धवलसिंह मोहिते पाटील यांची संपर्क साधला असता त्यांनी याला दुजोरा दिलेला आहे आणि ते अकलूजमधल्या सभेमध्ये उपस्थित राहण्याची शक्यता आहे. त्यामुळं भाजप हे धवलसिंहांना गळाला लावण्याची आता शक्यता निर्माण झालेली आहे.
नक्कीच नक्कीच बिलकुल, धन्यवाद सचिन तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
यामुळे भाजपची ताकद वाढणार आहे.